श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊन तुमचा दिवस आनंदात जावो. आपल्या मुलांनी शाळेत यश मिळावं, त्यांना चांगले मार्क्स मिळावेत, ते चांगले शिकून मोठे व्हावेत, त्यांनी वाचलेलं त्यांच्या लक्षात राहावं, त्यांनी खेळामध्ये करिअर करावं, अभ्यासात करिअर करावं, त्यांना जिकडे जायचं आहे तिकडे जाऊन यशस्वी व्हावं, अशी आपल्या सगळ्या पालकांची इच्छा असते, तीव्र इच्छा असते. आणि त्यासाठी आपण खूप धडपडत असतो, खूप प्रयत्न करत असतो. मुलांना जर अभ्यासाव्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्या गोष्टींचा छंद असेल तर आपण त्यासाठी क्लासेस लावत असतो, अभ्यासामध्ये क्लास लावत असतो प्रगती होण्यासाठी, असे बरेच आपण प्रयत्न करत असतो. बऱ्याचदा काय होतं, मुलांनी आज वाचल्यानंतर उद्या त्यांच्या लक्षात राहत नाही. आज वाचलं आहे, 2 दिवसांनी विचारलं तर ते त्यांना आठवत नसतं. असं 1-2 वेळा झालं की घरातले पालक देखील सारखं म्हणत असतात, तुझ्या काही लक्षातच राहत नाही, किंवा आजी आजोबा असेल, कोणी असेल शेजारी वगैरे, तर ह्याच्या काही लक्षात राहत नाही असं म्हटलं जातं. तर हे असं करायचं नाही, तुला येते आणि तू हे केलं पाहिजे, हा सगळ्यात मूलमंत्र आपण लक्षात ठेवायचा आहे की ज्यामुळे तुम्ही जे मनावरती मुलांच्या बिंबवत असता की तुला येत नाही, तू हे करू शकत नाहीस, तर ते मेंदूमध्ये जातं आणि तसंच विचार करायला लागतो आपलं जे मूल आहे ते, आणि मग त्याला त्यामध्ये येत नसते. त्यामुळे तुला हे येणार नाही असं न म्हणता तुला हे जमणार, तू हे केलंच पाहिजे, हे सगळ्यात मूलमंत्र आधी आपण पाळला पाहिजे. त्यासोबतच काही उपाय आहेत की जे उपाय केल्यामुळे मुलांचा मेंदू आहे तो तल्लख होईल. मुलांप्रमाणेच मोठ्या माणसांनी देखील हा उपाय केला तरी हरकत नाही. तर तो उपाय काय आहे ते आपण बघूयात, की ज्यामुळे मुलांनी एकदा वाचलेलं त्यांच्या व्यवस्थित लक्षात राहील, अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होईल किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये इंटरेस्ट असेल त्यामध्ये ते यशस्वी होतील. तर हा उपाय काय आहे, दिवसभरात तुम्ही कधीही जेव्हा मुलांना मोकळा वेळ असेल त्यावेळेत तुम्ही मुलांना खाली बसवायचं आहे, मांडी घालून बसवायचं आहे आणि ज्ञानमुद्रा करायला लावायची आहे. ज्ञानमुद्रा कशी करायची असते ते तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. अशा पोझिशनमध्ये त्यांना बसवायचं आहे, मांडी घालून बसवायचं आहे, दोन्ही हात गुडघ्यावरती ठेवून ज्ञानमुद्रा म्हणजे तळहात वरती आणि अंगठा आणि तर्जनी एकत्र असं ज्ञानमुद्रेमध्ये त्यांना बसवायचं आहे आणि दीर्घ श्वास घ्यायला लावायचा आहे. दीर्घ श्वास घेतल्यानंतर ओम एम धीमही या मंत्राचा 5 वेळा उच्चार करायला लावायचा आहे. या मंत्राचा अर्थ आहे, ओम हा बीजमंत्र आहे, आपल्याला माहितीच आहे. एम हा सरस्वती मातेसाठीचा मंत्र आहे आणि धीमही म्हणजे ध्यान करणारा, म्हणजे मी सरस्वतीचं, बुद्धीने सरस्वतीचं ध्यान करणारा असा ह्याचा अर्थ होतो. ओम एम धीमही हा मंत्र म्हणून झाल्यानंतर डोळे बंद असतानाच त्यांचा एक छोटीसा व्यायाम घ्यायचा आहे, तो म्हणजे डोळे बंद करून त्यांना काही प्रश्न विचारायचे आहेत. म्हणजे तुझा आवडता खेळाडू कोण, त्याच्याबद्दलची वाक्य सांग, तुमच्या घरात कोण कोण राहतं, किंवा एखादी बेरीज विचारायची, वजाबाकी विचारायची, आपल्या घराचा कलर विचारायचा, आवडत्या ठिकाणाबद्दल माहिती विचारायची, असे थोडेसे प्रश्न त्यांना विचारायचे आहेत. हे असं तुम्ही केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मुलामध्ये नक्कीच फरक जाणवेल. आता काही जण म्हणतील हा उपाय किती दिवस करायचा, तर असं नाही, तुम्हाला तुमच्या मुलामध्ये फरक जाणवेपर्यंत हा उपाय करायचा आहे. या उपायाला फारसा काही वेळ लागत नाही किंवा त्रासाचा देखील नाही. तुम्ही रोज अखंड करत राहिला तरी तुमच्या मेंदूसाठी तो अतिशय उपयुक्त असा हा व्यायाम आहे. तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. मुलांसोबतच मोठ्या माणसांनी देखील हा व्यायाम केला तर हरकत नाही, त्यामुळे विस्मरण होण्याची चान्सेस कमी असतात. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.